ए, आव आव काय हा.
काय करायचंय?
हात दुकान आहे, हात दुकान.
काय करायचंय सोनू? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. काय करायचंय मला सांगा अगोदर, काय करायचंय? काय करायचंय? बास, पाय दुखते ना सोनू. बसला बाबा.
आज सोलायचं का त्या केसांना पाडून मग?
होय सोनू.
हा हा.
आज सोलायचं.
इकडे.
कुठे?
सोलायचं का मग?
कुठे?
आपल्याला काय
नाही, आता कुठे आता?
इकडे.
अगं वाटायचं नुसतं टेसायचं होता.
आपल्याला काय करायचंय?
राहू दे आता. आव. हा.
ए बस झालं, बस भरली.
बास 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 बास.
छोटे बाळ कर.
बास बास, पाय दुखत्यान. धंदाच करू आपण. आपण दोघं धंदाच करू. आपण नोकरीला जायचं ना कोणाच्यात, धंदाच करू आपण, व्यवसाय करू.
हे गप.
पहिला व्यवसाय आता लिंबू पाणी करायचंय चालू. दुसरा व्यवसाय भेळ.
हे तेलाची किटली दे गं इकडं पडून.
तिसरा व्यवसाय ज्यूस सेंटर. हे झाले का बा? ती आहे
तेच ते.
खायचेत मला. ती मोठं आणलेली एक भाजती का? तो ते वर आहे.
कशात भाजायचं? तुझा बाप बी तसा, तू बी तसा.
आई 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 तू भाज.
गडीभर बसू देत जा माणसांना जरा. कामाहून आल्यावर बसू देत जावं.
फक्त एक भाजायचं या
कशावर भाजायचं?
तिथं चालू करून चूल तिथं टाकलं फार पडलं जरा थोडं तर तो की बारक आहे तिथं लगेच होईल. हे लय मोठं आहे. ह्याचं पॉपकॉर्न तयार करायचं, पॉपकॉर्न. बास की बास. आई काय करतो तसा? हे कटाळा आला काय मग? असा का चालतोय मग? काय चालतोय बघ कसा देऊ.
पडशील आपा दादा.
आता थकला आहे का नाही? थकला ना? होय सोनू.
दादा, ते हांडा सारा आडा. उठावंच लागलं. ते कसलं पीठ आहे?
तिथं आहे ना वर.
पिठाचं.
हा, त्या डब्यात थोडं राहिलं.
ए, चाकू इकडे तिकडे ठेवू नका का, पारक पोर गेला का, वर ठेवायचा चाकू.
आणि दुसरं काय भाजीच करायचं नाही.
कशाला हांड्याला बघ बाई त्याला येतं.
उद्याचा मेनू आहे ना भाजी बनवायची. भाजी म्हणजे भजी बनवायचे. भजी होईल का? पुरल का तेल? तेल पुरत नाही मग भजी केल्यावर. मी तिची भाजी आणली ना, मी तिची भाजी सकाळी. चला जरा येऊ बाहेरून. मी तुझी भाजी खात खात. खात्यात का म्हशी? अरे म्हशीकडं आपण कंस टाकल्यात, कंसाची बुरकुंड खाती. येसन टोचली काल सकाळी. खा खा खा, पण खाती बघते आपल्याकडं. चला, तब्बल लावलाय पण कोंबड्याचा खोरावडा आमचा. दोनच कोंबड्या आहेत. कोंबड्या होत्या, आता नाहीत. काय झालं? होत्या 10-12 होत्या, आता दोनच राहिल्या, 10 गेल्या.
ह्यांच्या इथं ते कळतंय थोडं राहिलं.
कामं चालले तर लोकांची.